खऱ्या अर्थाने जनसेवा करत असताना आज एकवीस वर्ष आम्ही या ठिकाणी प्रभागाचं नेतृत्व करत आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी यावेळी आम्हाला पूर्ण पॅनलची जबाबदारी दिली आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या विश्वासास पात्र होण्यासाठी आज जो उत्साह आमच्या सानपाडा रहिवासीने दाखवला, खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी जी आलोट गर्दी या ठिकाणी झाली त्यावरून निश्चितच आहे की यावेळी जो एकोणीस जो प्रभाग आहे त्यावेळी शिवसेनेचा भगवाच फडकणार.
आज शिंदे साहेबांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, नक्कीच आम्ही त्याचं सार्थ करू आणि महिलांना जास्तीत जास्त रोजगार किंवा महिलांसाठी जास्तीत जास्त काम करता कसं येईल त्याचा प्रयत्न करू आणि हा पॅनल आम्ही नक्कीच जिंकून आणू.
माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे शिंदे साहेबांनी, त्याच्यावर मी खरे उतरेन, याचा मी पूर्ण प्रयत्न करेन.
मी विश्वासाने सांगतो की येत्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये, सोळा तारखेच्या निकालामध्ये शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय सानपाड्यात राहणार नाही. आम्ही इथे चारही उमेदवार निवडून येऊ.
खऱ्या अर्थाने जनसेवा करत असताना आज एकवीस वर्ष आम्ही या ठिकाणी प्रभागाचं नेतृत्व करत आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी यावेळी आम्हाला पूर्ण पॅनलची जबाबदारी दिली आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या विश्वासास पात्र होण्यासाठी आज जो उत्साह आमच्या सानपाडा रहिवासीने दाखवला, खऱ्या अर्थाने तुम्ही बघितलं नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी जी आलोट गर्दी या ठिकाणी झाली त्यावरून निश्चितच आहे की यावेळी जो एकोणीस जो प्रभाग आहे त्यावेळी शिवसेनेचा भगवाच फडकणार.
आज शिंदे साहेबांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, नक्कीच आम्ही त्याचं सार्थ करू आणि महिलांना जास्तीत जास्त रोजगार किंवा महिलांसाठी जास्तीत जास्त काम करता कसं येईल त्याचा प्रयत्न करू आणि हा पॅनल आम्ही नक्कीच जिंकून आणू.
माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे शिंदे साहेबांनी, त्याच्यावर मी खरे उतरेन, याचा मी पूर्ण प्रयत्न करेन.
मी विश्वासाने सांगतो की येत्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये, सोळा तारखेच्या निकालामध्ये शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय सानपाड्यात राहणार नाही. आम्ही इथे चारही उमेदवार निवडून येऊ.